लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नाशिक त्र्यंबकेश्वर येथे दोन हजार सत्तावीस मध्ये ऑगस्ट ते नोव्हेंबर या कालावधीत होणाऱ्या सिंहस्थ कुंभमेळ्यात देशभरातील धार्मिक परंपरेचं दर्शन घडावं यासाठी नाशिक जवळील भागात एक मोठे महाकुंभ तयार करावे. या महाकुंभामध्ये देशातील तसेच राज्यातील मंदिरे, तीर्थक्षेत्र, सांस्कृतिक वारशाचं भाविकांना दर्शन घेता येईल असे मोठे संकलन केंद्र म्हणजेच कन्व्हेन्शन सेंटर उभारावे, अशा सूचना मुख्यमंत्री देवेंद्र fadnvis यांनी दिलेल्या आहे. दोन हजार सत्तावीस मध्ये होणाऱ्या सिंहस्थ कुंभमेळ्याच्या अनुषंगानं पूर्वचर्चा तसेच तयारी संदर्भात मुख्यमंत्री देवेंद्र fadnvis यांच्या प्रमुख उपस्थितीत सह्याद्री अतिथीगृह या ठिकाणी बैठक संपन्न झाली आहे. या बैठकीत fadnvis यांनी कुंभमेळ्यातील वाहतूक व्यवस्था, गर्दीचं नियोजन, साधुग्राम, नदी आणि उपनद्यांचं शुद्धीकरण, पायाभूत सुविधा तसेच इतर अनुषंगिक विकास कामे आदींबाबत आढावा घेतलेला आहे. नाशिकला जागतिक पटलावर आणण्यासाठी, अर्थव्यवस्थेला चालना देण्यासाठी कुंभमेळ्याचं ब्रँडिंग करणं आवश्यक आहे. नाशिक त्र्यंबकेश्वर रिलिजियस कॉरिडॉरची निर्मिती करून नाशिक रिलिजियस हब म्हणून विकसित करावे. प्रयागराजच्या धर्तीवर सुरक्षित कुंभमेळा होण्यासाठी नियोजन करावं. गोदावरी नदीकाठ विकासासाठी प्रोत्साहन द्यावं. नाशिक येथील प्रमुख मंदिरांच्या ठिकाणी राहण्याची व्यवस्था करावी. नाशिक येथे साधुग्राम करता अतिरिक्त जमिनीची आवश्यकता असल्यानं तेथील जमीन संपादित करण्यात यावी. या ठिकाणी नगररचना परियोजन करून हस्तांतरणीय विकास हक्क स्थापित करून ते नगरपालिकेकडे हस्तांतरित करावे. त्याचप्रमाणे ज्या ठिकाणी अतिक्रमण आहेत अशा ठिकाणी अतिक्रमण तात्काळ हटवावीत, अशा सूचना देखील देवेंद्र fadnvis यांनी दिलेल्या आहे. दरम्यान या आगामी सिंहस्थ कुंभमेळ्यासाठी देशविदेशातून पर्यटक दर्शनासाठी येतील. पर्यटक तसेच भाविकांच्या सोयीसाठी नाशिक येथे आठ ते दहा हॅलिपॅड तयार करण्याच्या सूचना मुख्यमंत्री देवेंद्र fadnvis यांनी दिलेल्या आहेत. समृद्धी महामार्गाने येणाऱ्या भाविकांसाठी इगतपुरी ते नाशिक हा मार्ग प्रशस्त करून नाशिक शहराला जोडणाऱ्या सर्व मार्गांचं काँक्रिटीकरण तसेच रुंदीकरण करण्यात यावं. जे मार्ग दोन हजार सत्तावीस पर्यंत बांधणे शक्य आहे असेच बांधकाम हाती घ्यावे. इगतपुरी ते त्र्यंबकेश्वर हा रस्ता चार पदरी करण्यात यावा. वाढवण, Mumbai, शिर्डी, छत्रपती संभाजीनगर येथून नाशिककडे येणारे रस्ते तसेच रिंग रोड आदी रस्ते अद्ययावत करण्यात यावे. नागरिक तसेच भाविकांच्या सुविधेसाठी रामकाल पथ बरोबरच त्र्यंबकेश्वर येथे रिलिजियस कॉरिडॉर करण्याच्या सूचनाही देवेंद्र fadnvis यांनी यावेळी दिलेल्या आहे. तर या सिंहस्थ कुंभमेळ्यात देशभरातील भाविकांच्या सुरक्षेसंदर्भात पोलीस विभागाकडून आढावा घेताना मुख्यमंत्र्यांनी पोलिसांच्या निवासाची योग्य व्यवस्था करण्याचे निर्देश दिलेले आहे. त्याचबरोबर जागोजागी लागणारे सीसीटीव्ही, बॅरिकेटिंग, सार्वजनिक ध्वनिक्षेपण यंत्रणा सुसज्ज ठेवण्याचे निर्देश दिलेले आहे. Bureau report, Nashik news, Nashik.